सामाजिक क्षेत्रातला देव माणूस म्हणजे दीपक गटागट साहेब आहेत. विशेषतः 2008 पासून कुठलीही फीस न घेता योगा टीचर म्हणून काम करतात. अनेकांचं आरोग्य त्यांच्या माध्यमातून सुदृढ झालेलं आहे. आपण सध्या आदर्श कॉलनीमध्ये आहोत आणि हा ग्रुप आहे, हा फ्री योगाचा ग्रुप आहे. इथं कॅम्प चालू आहे, या ठिकाणी योगा शिकवतात आणि हा शिकवण्याचा मागचा उद्देश.
मी गेल्या जवळपास 16-17 वर्षापासून योगाचं कार्य निशुल्क सेवा करतो. माझं पहिलं जे कॅम्प आहे म्हणजे परमपूज्य स्वामी रामदेव महाराजीच्या त्यांच्या तर्फे मी योग शिक्षकाचं प्रशिक्षण घेतलं हरिद्वारला 2006 नोव्हेंबरला. तेव्हापासून आजपर्यंत माझे निस्वार्थ निशुल्क सेवा ही निरंतर चालू आहे. आमचं एकच उद्देश आहे की सर्वांचं आरोग्य चांगलं राहावं. जसं म्हणलं गेलं आरोग्य धन संपदा, म्हणजे सर्वात मोठी जे संपत्ती जर असेल तर ती आरोग्य आहे. तर हेच आम्ही विषय घेऊन आरोग्याबद्दलचं बरेच ठिकाणी फिरत आहे. आम्ही बरेच ठिकाणी माझे बाहेरगावी सुद्धा काही योगाचे कॅम्प झालेले आहेत. आणि विशेष करून आताच परवाच म्हणजे काही 5-7 दिवसाखालीच हैदराबादला उस्मानिया युनिव्हर्सिटी कॅम्पस म्हणून फार मोठा कॅम्पस आहे, तिथं योगाचे कॅम्प मी घेतलेले आहेत. तिथे मी जवळपास 70-80 लोक रोज जवळपास 12 ते 14 दिवस, 14 दिवसाचं तिथं कॅम्प माझं झालेलं आहे. तिथे मी बरेच लोकांना ह्या योगाबद्दल माहिती देणे आणि योगाचं महत्त्व सांगणं आणि ते इतर सर्वांना ते स्वतः तर करतातच आणि इतर बाकीच्या लोकांना सुद्धा योगाचे महत्त्व सांगत आहेत. क्योंकि मी एकटाच ही कार्य करू शकत नाही किंवा परमपूज्य स्वामी रामदेवजी महाराज एकटेच कार्य करू शकत नाहीत किंवा श्री श्री रविशंकर एकटेच करू शकत नाहीत. त्यांच्याकरता आमच्यासारखे जे योग शिक्षक आहेत म्हणजे आमच्यासोबत असे हे जे साधक इथं आहेत, या साधकापैकी हे सुद्धा हे माझ्याकरता माझे श्रेष्ठच आहे, हे सुद्धा माझ्याकरता पूजनीय आहेत. कारण की हे जर माझ्याकडून शिकले तर पुढे सुद्धा हे सुद्धा इतरांना शिकू शकणार. कारण एक साखळी होणं जरुरी आहे. एकटं काही काम करू शकत नाहीत तर सार्वजनिक रूपाने जर कार्य केलं ही जे की जसं काही या माध्यमातून सर्व लोकांना मी, सर्व साधकांना मी आव्हान करतो की योगाचा अभ्यास तुम्ही तर कराच, ठीक आहे. आता 45 मिनिटं करणं ही ठीक आहे, पण 45 मिनिटं ही फार कमी आहे. आमच्या मताप्रमाणे रोज 1.5 तास, जवळपास 1.5 तास जर योगाचा अभ्यास केलं तर तो परफेक्ट होऊ शकतो. कारण की माझे बरेच ठिकाणी इथं क्लासेस झालेले आहेत. latur चे बरेचसे नामवंत डॉक्टरांना सुद्धा मी योगाचे अभ्यास दिलेले आहेत. latur च्या जिल्हा न्यायालयामध्ये तिथं सुद्धा काही न्यायाधीशांना सुद्धा मी योगाचे धडे दिलेले आहेत. शिवाय जिल्हा कारागार आहे नांदगावला इथं latur च्या आहेत, तिथं सुद्धा कैद्यांना सुद्धा योगाचे धडे दिलेले आहेत. आणि योगा फक्त माझं ही एकच शेवटचं बोलणं आहे की आपल्या पुरतं मर्यादित ठेवू नका, आपल्या इतरांना, आपल्या मित्रांना, आपल्या घरच्या लोकांना सुद्धा या कार्यामध्ये आणणं जरुरी आहे. आता ही माझं ही परिवार आहे, ही माझं योगाची जी सुरुवात झालेली आहे 2006 हे इथं ह्याच हॉलमध्ये झालेले आहेत आणि तेव्हापासून हा वर्ग निरंतर चालू आहे. 2006 ते 2025 जवळपास 19 वर्ष झालेत हा वर्ग निरंतर चालू आहे. असं आधीमध्ये आधीमध्ये माझे एक 2-4 महिन्यांनी म्हणा, 6 महिन्यांनी म्हणा किंवा वर्षांनी म्हणा, माझं इथे परत एक कॅम्प असतात, म्हणजे परत जागृत करण्याकरता, परत काही नवीन काही शिकवलं आले. कारण की योगामध्ये बरेचसे प्रकार आहेत, आसनाचे बरेचसे प्रकार आहेत, रोगानुसार आसन आहेत, रोगानुसार प्राणायाम आहेत, ते अभ्यास करणं जरुरी आहे. ज्यांना जे काही व्याधी आहेत तो जर योग किंवा प्राणायाम केलं तर निश्चितच त्याचं व्याधी निघू शकते. आणि असे काही उदाहरण माझ्यापाशी आहेत की त्यांचे बरेचसे आजार, जटिल आजार ज्याला म्हणतात, असाध्य आजार जे म्हणतात त्याला, ते सुद्धा याच्यातनं निघालेले आहेत, म्हणजे त्यात बाहेर पडलेले आहेत. पण याच्यात एकच अट आहे, याला सातत्य असणं जरुरी आहे, नियमितता असणं जरुरी आहे, रोजाना करणं. ज्या पद्धतीने आपली रोज दैनंदिन दिनचर्या असते, जेवण खाण ऑफिस जे काही आहेत, तसंच दिनचर्यामध्ये आपल्याला योगाला घ्यायचं आहे. म्हणजे म्हणलं जातं ना, दिन की सुरुवात योग से, म्हणजे आपल्या दिवसाची सुरुवात जे करायचं आहे योगाच्या माध्यमाने करायचं आहे आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवायचं आहे. एवढं बोलून ओम.